अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
राज्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून रायगाव विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक वसंत पुरके, महायुतीचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके, वंचित बहुजन आघाडीचे किरण कुमरे, मनसेचे उमेदवार अशोक मारुती मेश्राम यांच्यात लढत होणार असे संकेत काही प्रमाणात दिसत होते. मात्र मतदारसंघात महायुतीचे प्राचार्य डॉक्टर अशोक उईके तर महाविकास आघाडीचे प्राध्यापक वसंत पुरके यांच्यातच सरळ लढत होण्याचे चित्र आता मतदारसंघात दिसू लागले आहे. रायगाव मतदारसंघात तीन नेत्यांच्या सभा झाल्या. त्यात महायुतीचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेला नागरिकांची प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार किरण कुमरे यांच्या प्रचारात वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची सभा पार पडली. मात्र या सभेला नागरिकांनी पाहिजे त्या प्रमाणात प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे वंचितकडून सिलेंडरचं चिन्ह घेऊन उभे असलेले उमेदवार किरण कुमरे मतदारसंघात फारसे सक्रिय नसल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे मनसेचे उमेदवार अशोक मारुती मेश्राम यांच्या प्रचारात राज ठाकरे यांची सभा घेण्यात आली. मात्र या सभेला सुद्धा जनतेचा अल्प प्रतिसाद दिसून आला. जनतेने या सभेकडे पाठ फिरविली. त्यामुळे रायगाव मतदारसंघात मनसेची परिस्थिती पाहता रेल्वेचे इंजिन रुळावर येण्याची चिन्ह काही दिसत नाही. उलट इंजिन रुळावरून घसरल्याचे दिसत आहे. मनसेचे उमेदवार दोन चार कार्यकर्ते हाताखाली घेऊन प्रचार करीत असल्याने त्यामुळे मनसेच्या इंजिनला मतदारसंघात जनतेचा अल्प प्रतिसाद मिळत आहे. मनसेचे उमेदवार काँग्रेसचे तिकीट मिळविण्याकरिता लाईनमध्ये होते, परंतु अखेर सत्तेच्या लालसेपोटी तिकीट न मिळाल्याने मनसेचा झेंडा हाती घेऊन रिंगणात उतरले. असे असले तरी या मतदारसंघात त्यांचा फार कमी संपर्क पाहता मनसेचे रेल्वे इंजिन रुळावर धावणार नसल्याचे चित्र मतदारसंघात दिसू लागले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.